तरुणाईच्या बळावर भारताची नवोन्मेष आणि तंत्रज्ञानाच्या वापरात उल्लेखनीय प्रगती, यामुळे सेवा वितरण आणि पारदर्शकता मोठ्या प्रमाणात वाढल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. युरोपियन युनियनशी असलेल्या संबंधांना भारताचं उच्च प्राधान्य. या वर्षाच्या अखेरीला भारत EU मुक्त व्यापार करार शक्य, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी ब्रसेल्समध्ये व्यक्त केला विश्वास. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल स्वीडन दौऱ्यावर. भारतात गुंतवणुकीसाठी स्वीडिश कंपन्या उत्सुक असल्याची गोयल यांची माहिती. शेतकऱ्यांना बांधावर जाऊन शास्त्रज्ञांकडून कृषीविषयक मार्गदर्शन दिलेल्या विकसित भारत कृषी संकल्प अभियानाचा आज गुजरातमध्ये बारडोलीमध्ये समारोप. UPI व्यवहारांवर MDR शुल्क आकारण्याची कोणतीही योजना नाही, वित्त मंत्रालयानं केलं स्पष्ट. शुल्क आकारण्याबाबतच्या वृत्ताचं केलं खंडन. रॅगिंग विरोधी नियमांचं अनुपालन न केल्यास निधी कपात आणि मान्यता रद्द करण्याचा विद्यापीठ अनुदान आयोगाचा शैक्षणिक संस्थांना इशारा. गडचिरोलीतल्या सुरजागड लोहखनिज प्रकल्पासाठी अनियंत्रित झाडांची कत्तल करण्याची परवानगी नाही, 1 लाख झाडं तोडली जाणार हे वृत्त धादांत खोटं असल्याची वनविभागाची स्पष्टोक्ती. आषाढी वारीसाठी राज्य परिवहन महामंडळाकडून 5200 विशेष बसेस सोडल्या जातील, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. डोनाल्ड ट्रम्प यांच्या स्थलांतरितांबाबतच्या आक्रमक धोरणाविरोधातील आंदोलन लॉस एंजलिससह अन्य शहरातही पसरलं, 400हून अधिक लोकांना अटक. इस्रायलनं गाझावर केलेल्या हल्ल्यात 60 पॅलेस्टिनींचा मृत्यू. इस्रायलच्या लष्करी कारवाईत आतापर्यंत 55,000 पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झाल्याचा गाझातील आरोग्य अधिकाऱ्याचा दावा. छत्तीसगडमधल्या सुकमा जिल्ह्यात सुरक्षा दलासोबत झालेल्या चकमकीत 2 नक्षलवादी ठार. नक्षलवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त. आणि राज्यात अनेक ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता. विदर्भाला ऑरेंज तर मराठवाडा आणि कोकणाला येलो अलर्ट.